रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, झोका मी देते गाणं मी गाते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, न दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा न भैया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा न भैया कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा न भैया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, न दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा न भैया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा न बाया कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा न बाया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा. चेंडू मी देते दांडू मी देते, चेंडू मी देते दांडू मी देते, न देते मी खुळखुळा, देते मी खुळखुळा न बाया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा न बाया कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा न बाया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, न दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा न भैया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा न भैया कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा न भैया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा. दही मी देते दूध मी देते, दही मी देते दूध मी देते, देते मी लोण्याचा गोळा, देते मी लोण्याचा गोळा न भैया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा न भैया कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा न भैया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते, न दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा न भैया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा न भैया कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा न भैया कान्हाचा क्षणभर लागेना डोळा.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हा फोडतोय पाण्याचा घडा, हा फोडतो पाण्याचा घडा न बाई या कान्हाचा क्षणभर लागेना डोळा न बाई या कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा न बाई या कान्हाचा क्षणभर लागेना डोळा. झोका मी देते गाणं मी गाते, झोका मी देते गाणं मी गाते न दुखतोय माझा गळा, दुखतोय माझा गळा न बाई या कान्हाचा क्षणभर लागेना डोळा न बाई या कृष्णाचा क्षणभर लागेना डोळा न बाई या कान्हाचा क्षणभर लागेना डोळा. धन्यवाद.